गेले काही दिवसापासून अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करताय, विशेषतः प्रचार करताय. प्रचार खरं तर तुम्ही सत्यशील शेरकरचा करत नाही, एक तत्वांचा आणि विचारांचा प्रचार करताय. या निमित्त मला तुमचं कौतुक करायचंय, तुम्हाला धन्यवाद. आणि नक्कीच तुमची विचारधारा आणि महाविकास आघाडीतल्या असलेल्या पक्षाची विचारधारा ही एकच विचारधारा आहे आणि त्या विचारधारेनुसारच आपण सगळे मंडळी खरं तर या ठिकाणी वाटचाल करतोय. मला आवर्जून या निमित्तानं तुम्ही जे काही विषय मांडले त्या मुद्द्यांवर फक्त मी दोन शब्द आपल्याबरोबर बोलेन. पुढे पण मला मीटिंगला जायचंय, परंतु आपण सगळे मंडळींनी या ठिकाणी जो काही पाठिंबा दिला तो खरं तर सातत्याने या भाजपा सरकार जो काही गोष्टी आपल्या या दहा वर्षामध्ये या ठिकाणी रुजवायचं काम चालवलेलं आहे, या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवायचं काम चालू आहे, जातीपातीचं जे काय भाजप सरकारचं राजकारण चाललेलं आहे त्याच्या विरोधामध्ये खरं तर आपण सगळे मंडळी एक विचारधारा करून काम करतो. काँग्रेस पक्षाची विचारधारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा, ही काँग्रेसची विचारधारा आज सेने सुद्धा शिवसेना सुद्धा मान्य करते आणि म्हणून सेना सुद्धा आज महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी इंडिया आघाडीची स्थापना केली, या सगळ्यांना खरं तर एकत्रित घेऊन गेली, या सगळ्यांना बरोबर देऊन गेली. नाहीतर संविधानाला तर यावेळेला तर धोका तर हा होताच, परंतु तो कुठेतरी चारशे पाचचा नारा देणारे तीनशेच्या आतमध्ये थोपवायचं काम आदरणीय या इंडिया आघाडीने केलं आणि म्हणून आज खरं तर आपण एकमेकांमध्ये बसलो आहे आणि बोलत आहे. ही एक प्रामुख्याची गोष्ट या निमित्तानं या ठिकाणी मला मांडायची आणि नक्कीच ही विचारधारा घेऊन या आजच्या दिवसापासून तर उद्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्रितरित्या काम करायचे. ते विचारधारा आपल्याला कुणाला सोडायची नाही. तालुक्यातले अनेक प्रश्न आहे, तुम्ही सांगितलं पूर्व आणि पश्चिम भाग, पश्चिम भागामध्ये अनेक वेळेला प्रचाराच्या दौऱ्याच्या माध्यमातून गावामध्ये आणि वाड्या वस्तीवरती मी पोहोचलो आणि तो जो तुम्ही मुद्दा मांडला तो अतिशय रास्त मुद्दा आहे. अनेक ज्येष्ठ मंडळींनी, अनेक महिला भगिनींनी त्या ठिकाणी सांगितलं आता त्यांची एक पिढी संपत चाललेली आहे आणि दुसरी पिढी आता समोर येते. ही जे काय बसलेले आहेत हे सगळे तरुण बसलेले आहेत, आता यांच्या मागची जी पिढी ती संपत चालली. पण आता भविष्याचा वेध जर घेतला तर आता काहीतरी करणं गरजेचं आहे. आज झालं नाही तर उद्या भविष्यामध्ये काहीच होणार नाही. आणि ज्या पिढी आता मागच्या ज्या पद्धतीने वाटचाल करतात तीच वाटचाल पुढे ठेवा. मी वरती पाहिलं का चार चार पाच पाच किलोमीटरवर आज मायमाऊली आमची हंडा घेऊन पायपीट करून पाणी वाहताना आज पण पाहायला मिळते. पाण्याची व्यवस्था नाही.
आज तरुणांना रोजगार निर्मिती नाही, अनेक तरुण बेरोजगार म्हणून आपल्याकडे फिरतायत. जुन्नर तालुका पर्यटन झाला पण रोजगाराची संधी आपल्याला उपलब्ध झालेली नाही. अनेक विषय या निमित्तानं आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये बुडीत बंधारे जर बांधले तर त्या पश्चिम भागातल्या आदिवासी भागांना शेवटच्या टप्प्यामध्ये पिण्यासाठी तरी पाण्याची उपलब्धता होऊ शकते, परंतु ते विषय अजून मागावर. तीच समस्या आणि पठार भागावर सुद्धा त्याच पद्धतीची त्या ठिकाणी. सगळ्यात महत्वाचं का आपल्या असलेल्या या तरुणांना स्थानिक पातळीवरती रोजगार उपलब्ध होणं ही आज खरं काळाची गरज आहे. तो उद्देश घेऊनच आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आता या महाविकास आघाडीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहोत. आणि नक्कीच मला या निमित्तानं आपल्याला एक विश्वास द्यायचा आहे, उद्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन याची वाटचाल करायची आहे. तुम्ही सगळे तरुण मंडळी आहात, नक्कीच एक या समाजाच्या प्रती, या देशाच्या प्रती, या तालुक्याच्या प्रती एक वेगळी भावना आपली, तुमची, आमची, आपली सगळ्यांची आहे. एक वेगळं नातं या शिवजन्मभूमीचं तुमचं आपलं सगळ्यांचं आहे. जे शिव शिव शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची निर्मिती केली, अनेक अठरा पगड जातींना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीने आपण या शिवजन्मभूमीतले सुपुत्र आहोत. आपला जन्म या शिवजन्मभूमीमध्ये झाला आहे, त्यांचा वारसा आणि विचार घेऊन चालणारे आपण सगळे तरुण आहोत. त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला एकत्रित येऊन असलेले आपल्या सगळ्यांचे प्रश्न उद्याच्या काळामध्ये मार्गी लावायचा प्रयत्न आपण या निमित्तानं करू. उद्या आमदार झाल्यानंतर नक्कीच तुमच्या असलेल्या अडचणी, तुम्हाला सन्मानाची वागणूक या ठिकाणी दिली जाईल, त्याची तुम्ही काळजी करू नका. आता विश्वास या निमित्तानं तुम्हाला मी देतो आणि अधिकचा वेळ न घेता आपण सगळे मंडळी बराच वेळापासून या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला आता तुमच्या माध्यमातून खाली अनेक लोकांना तुम्हाला सांगायचं आहे. दोन दिवस शेवटचे राहिलेले आहे, त्यामुळे तुम्ही लोकांमध्ये जावं, लोकांमध्ये मिसळावं आणि लोकांमधले त्यांचे वेगळे जर काही विचार असतील ते विचार त्याच्या डोक्यातून काढून तुतारीवर त्यांनी मतदान केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या गोष्टी त्यांना त्या ठिकाणी समजवल्या पाहिजे, असं माझी भावना आहे. तुम्ही सगळे मंडळी आल्यानंतर आमचा सगळ्यांचा सन्मान केला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. वीस तारखेला मतदान आहे. दोन नंबरला नाव, फोटो आणि तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. त्याच्या समोरचं बटन दाबून सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.